नमस्कार मित्रांनो, आज आपली गव्हाची फवारणी चालू आहे, पहिली फवारणी. या फवारणीमध्ये आपण कोणते औषध वापरलेत ज्याच्यामुळे आपल्या गव्हाच्या पिकामध्ये फुटव्यांची संख्या चांगली भेटणार आहे आणि जेमतेम खर्च जर बघायला गेला मित्रांनो तर 400-500 रुपयेच खर्च प्रति एकरला आहे, पण या फवारणीचा सुंदर रिझल्ट गव्हामध्ये भेटणार आहे, जेणेकरून भविष्यामध्ये गव्हाला वेगळं युरिया आणि झिंक द्यायचे कष्ट आपल्याला पडणार नाहीत. या फवारणीच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही अशा प्रकारचं नियोजन गव्हाला करू शकतात. तर काय माहिती, संपूर्ण माहिती तुम्ही व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. मी तुम्हाला गव्हाला कोणती फवारणी घ्यायची आपल्याला पहिली ते सांगणार आहे. बघू शकतात गव्हाला असा सुंदर फुटवा आहे मित्रांनो. आता 30 एक दिवस आपल्या गव्हाला झाले तर आपण गव्हाला आता पहिली फवारणी घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे पाटील, तुमचं ॲग्री सरकारमध्ये स्वागत आहे. गहू पिकाला आपल्याला पहिली फवारणी कोणती घ्यायची ज्याच्यामुळे गव्हाच्या उत्पादनामध्ये आपल्याला 15 ते 20% वाढ होणार आहे आणि तुम्हाला वेगळा जो युरिया टाकायचा आहे, झिंक टाकायचं आहे, वरून खत द्यायचं आहे, त्याचा खर्च जास्त होतो मित्रांनो. 700-800 रुपये त्याला एकरी खर्च येतो आणि ही जी फवारणी मित्रांनो जेमतेम 400-500 रुपयामध्ये होणार आहे, त्याच्यापेक्षाही सुंदर रिझल्ट तुम्हाला कमी खर्चामध्ये जास्त कालावधीसाठी भेटणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर मित्रांनो, गहू पिकाला आपल्याला पहिली फवारणी ही साधारण 30 दिवसाच्या आसपास आपल्याला घ्यायची असते किंवा 30 दिवस झाल्यानंतरही जमते, 30 दिवसाच्या आतमध्ये जरी तुमचा गहू असेल तरी सुद्धा चालते. फक्त पहिलं पाणी होऊन द्यायचं आहे, त्याच वेळेस आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे, त्याच्या आधी मात्र फवारणी ही घ्यायची नाही. तर या फवारणीमध्ये मित्रांनो तुम्हाला मी आता एक <clears throat> पहिलं औषध जर सांगायचं झालं तर इफको कंपनीचा नॅनो युरिया प्लस आहे, ज्याच्यामध्ये 20% नायट्रोजन आहे आपल्याला. तर मित्रांनो तुम्ही आता बाजारामध्ये जो युरिया बघतात ज्याच्यामध्ये 46% नायट्रोजन आहे, 45 किलोची गोणी साधारण 270 रुपयाला आपल्याला पडते. तर आता हे युरियामुळे काय होतं, जे आपल्याला खत आपण घेतो तर खत आपण टाकल्यानंतर उडून जायची शक्यताही जास्त असते. म्हणजे 1 किलो आपण जी 45 किलोची गोणी जर 1 एकरला जर टाकली त्यातलं आपल्याला फक्त 50%च लागू होतं, 50% हा युरिया हवेमधून उडून जातो. तसंच मित्रांनो वेगळं जे झिंक आपल्याला 5 किलो जे लागतं फवारणीमध्ये किंवा खताद्वारे टाकायला, तर ते 5 किलो झिंकसुद्धा मित्रांनो 400-500 रुपयाला भेटतं, त्याचासुद्धा रिझल्ट आपल्याला महागडा जातो. त्याच्यापेक्षा फवारणीद्वारे आपण तुम्हाला झिंक सांगणार आहे. त्यानंतर दुसरी एक गोष्ट येतो मित्रांनो, <clears throat> बुरशीनाशक एक तुम्हाला फवारणीमध्ये घ्यायचं आहे, ते सुद्धा सांगणार आहे व्हिडिओमध्ये. आणि एक टॉनिक आहे जे की आदामा कंपनीचं फ्लेमबर्ज आहे, याचा सुद्धा उपयोग गव्हामध्ये आपल्याला फुटवे वाढवण्यासाठी करायचा आहे. तर सर्वात आधी गोष्ट बघूयात की इफको कंपनीचं नॅनो युरिया 200 रुपयाला मित्रांनो अर्धा लिटरची बॉटल बसते, याच्यामध्ये 1 एकरची फवारणी आपले सुंदर प्रकारे होते, याचा रिझल्ट सुद्धा चांगला आहे. नंतर जर आपण असं नॅनो प्रकारचं जर फवारणीमधून जर दिलं तर 2-3 दिवसामध्येच पिकाद्वारे शोषलं जातं आणि याचा रिझल्ट पुढचे 15 ते 20 दिवस तुमच्या पिकामध्ये राहतो. नत्रामुळे तुमच्या गव्हाची वाढ सुद्धा चांगली होणार आहे, वेगळं तुम्हाला युरिया जमिनीद्वारे द्यायची गरज पडणार नाही, बचत होईल.
तसंच मित्रांनो हिरवेगारपणा आपल्याला गव्हामध्ये जास्त भेटणार आहे. तर प्रमाण जर वापरायचं बघायला गेलं तर इफको कंपनीचा नॅनो युरिया तुम्हाला वापरायचा 1 लिटरला 5 ml प्रमाणे. 1 एकरला पंप करायचे तर आपल्याला 5 म्हणजे 20 लिटरचे तुम्ही 5 पंप केले, साधारण 100 लिटर पाणी धरून चला, तर 5 ml तुम्ही वापरू शकतात 1 लिटरसाठी. सुंदर रिझल्ट याचाच आहे, दुसरं वापरायचं नाही. जय किसानचा सुद्धा मित्रांनो भेटतो, 32% नायट्रोजन आहे त्यामध्ये. काही जण म्हणतील की याच्यामध्ये 20%, त्यात 32%. तर मित्रांनो तो जो 32% नायट्रोजन आहे तो जास्त काळासाठी आहे, म्हणजे तुम्हाला लगेच लागू होणार नाही, पण दीर्घकाळासाठी लागू होईल. पण इफको कंपनी तसा नाही, तुम्हाला तात्काळ रिझल्ट याचा लागू होईल, हाच तुम्ही घ्यायचा आहे. आता झालं मित्रांनो आपल्याला फवारणीद्वारे युरिया द्यायचा प्रश्न मिटला आहे. त्यानंतर विषय येतो की आता झिंक, जे की तुम्हाला मी मागच्या जी व्हिडिओ बनवली त्यामध्ये सांगितलं होतं की आपल्याला गहू पिकाला दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, एक आहे युरिया आणि दुसरा आहे सूक्ष्म अन्नद्रव्य झिंक. तर आता तुम्हाला जमिनीद्वारे जर झिंक टाकायचा झालं तर ते 5 किलो टाकायचं असतं आणि ते 5 किलोची किंमत साधारण 400 ते 500 रुपयाच्या दरम्यान तुम्हाला भेटून जाते. तर हे मित्रांनो आपण काय करतो, फवारणीद्वारेच आपण झिंक देणार आहे. चिल्टेड स्वरूपातला झिंक आहे, याच्यामध्ये 12% पर्सेंटेज आहे. याच्यामुळे काय होतं मित्रांनो, प्रति लिटरला तुम्ही फक्त 1 ग्रॅम फवारणी करायची आहे, 250 ग्रॅम आहे. जर बघायला गेलं मित्रांनो तर तुमची जवळपास ह्याच्यामध्ये 2-2.5 एकर, 2 एकर तर फवारणी कशी होऊन जाते. खर्चही स्वस्तात आहे, जेमतेम 200 रुपयामध्ये मित्रांनो तुम्हाला ही 250 ग्रॅमची पुडी भेटून जाईल. याच्यामध्ये 2 एकर होतं, खर्च फक्त याचा 100 रुपयेच एकरी आणि याचा मित्रांनो 200 रुपये म्हणजे 300 रुपये याचा खर्च झाला. तर हे झिंक दिल्यामुळे काय होतं मित्रांनो, प्रकाश संश्लेषण क्रिया ही चांगल्या प्रकारे होते. आता तुम्ही बघू शकता की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट आलेली आहे, हवामान विभागाने सुद्धा सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. तर ज्यावेळेस पण मित्रांनो अति थंडीमुळे पिकाला अन्नद्रव्य जमिनीद्वारे सुद्धा शोषून घेता येतात आणि प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावते, क्लोरोफिलची निर्मिती चांगली होत नाही, तर हे झिंक त्याचं काम करतं. पिकांमध्ये हिरवेगारपणा वाढतो, तुमच्या गव्हाच्या मुळांची वाढ चांगली करतं, गहू मजबूत होतो मित्रांनो आणि फुटव्यांची संख्या सुद्धा आपल्याला गव्हाची चांगली भेटते. एवढा सगळा बेनिफिट मित्रांनो आपल्याला झिंकमुळे येतो. त्यामुळे आपल्याला झिंक फवारणीमध्ये वापरायचे प्रति लिटरला 1 ग्रॅम प्रमाणे, खर्च सुद्धा काही महागडा नाही, 100 रुपयामध्ये तुमची 1 एकरची फवारणी होते. त्यानंतर विषय येतो मित्रांनो टॉनिक कोणतं वापरायचे. तर टॉनिक म्हणजे जे पण बायोस्टिम्युलेट असतात, आता टॉनिक तुम्हाला भरपूर आहेत बाजारामध्ये. आता आपण तर सांगणार आहोत आदामा कंपनीचं फ्लेम्बर्स, जे की साधारण तुम्ही जर बघायला गेला किंमत तर आता हे 250 ml जे आहे म्हणजे एका एकरसाठी आपल्याला फक्त हे टॉनिक लागतं मित्रांनो 500 ml किंवा 250 ml सुद्धा तुम्ही करू शकता, 50 ml टाकलं तरी सुद्धा चालतं. तर याच्यामुळे मित्रांनो याच्यामध्ये अमिनो ॲसिड सुद्धा आहे, पेप्टिसाईड सुद्धा आहेत, सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा आहेत. याचा डबल बेनिफिट आहे. अमिनो ॲसिडमुळे मित्रांनो प्रकाश संश्लेषण क्रिया जशी झिंक सुधारतं तसं हे सुद्धा करतं, हिरवेगारपणा वाढतं, गडद पानं करतं, फुटव्यांची संख्या जास्त वाढतं. त्यामुळे आपण बायोविटा वापरायची गरज नाही, जे की सिजेंटा कंपनी इसाबीन आहे ते सुद्धा गरज नाही. तुम्ही आदामा कंपनीचं फ्लेम्बर्ज वापरा, सुंदर रिझल्ट आहे. 1 लिटरला 5 ml वापरा किंवा कमीत कमी 2 ml वापरलं तरी सुद्धा चांगला रिझल्ट तुम्हाला येईल. हे मित्रांनो 2-3 औषध आहेत. हे 3 औषधं मित्रांनो आपल्याला कंपल्सरी घ्यायचे आहेत. म्हणजे एक टॉनिक, त्यानंतर एक सूक्ष्मद्रव्य झिंक आणि इफको कंपनीचा नॅनो युरिया. हे 3 औषधं आपल्याला कंपल्सरी घ्यायचे आहेत. म्हणजे 1 एकरला जर खर्च बघायला गेलं तर 200 रुपये, हे झालं 100 रुपयाचं झिंक मित्रांनो. आणि हे टॉनिक जे आहे मित्रांनो, हे तुम्हाला बाजारामध्ये 1 लिटरची बॉटल तुम्हाला 900 ते 950 रुपयाला आदामा कंपनीचं फ्लेम्बर्ज भेटतं. म्हणजे त्याच्यामध्ये 1 लिटर आहे तर भरपूर पंप होतात. आपल्याला फक्त 40 ml कमीत कमी प्रति पंपाला लागत, जास्तीत जास्त तुम्ही 100 ml सुद्धा टाकू शकतात. याचा सुद्धा मित्रांनो 200 रुपये खर्च, म्हणजे साधारण 500 रुपयामध्येच तुमची 1 एकरची फवारणी व्हायला लागली. आता <clears throat> एक्स्ट्रामध्ये मित्रांनो काय आहे तर बाबा गहू पिकावर मित्रांनो तुम्ही बघत असाल की किडींचा प्रादुर्भाव हा सुद्धा असतो. त्यामुळे रसशोषक कीटकमध्ये मावा असेल, तुडतुडे असेल, पांढरी माशी असेल, त्यानंतर काही प्रमाणात चावून खाणारे जे पण कीटक आहेत अशावर आपल्याला एखादं कीटकनाशक गरज असली तर फवारणी घ्यायची आहे. जसं गव्हाचं पान वाळणं असेल, शेंडा वाळणं असेल, हा प्रकार घडतो. तर याच्यासाठी चांगला पर्याय मित्रांनो हमला. बाजारामध्ये हमला नावाने भेटतं, तुम्ही कुठल्याही कंपनीज घ्या, कंपनी आपल्याला ह्याच्यातली कुठलीही महत्त्वाची नाही, कुठल्याही कंपनीज घ्या. याच्यामध्ये घटक आहे मित्रांनो क्लोरोपायरिफॉस 50% आणि सायपरमिथ्रिन 5% EC फॉर्मेशनमधलं. प्रति लिटरला तुम्ही 1 ml ते 2 ml ह्या प्रमाणामध्ये जर फवारणी केली तर गहू पिकावरचं कीड नियंत्रण पुढच्या 1 महिनाभर होणार आहे. महागडं औषध नाही, स्वस्तामध्ये आहे, ब्रॉड स्पेक्ट्रम आहे, म्हणजे कॉन्टॅक्टसुद्धा आहे आणि सिस्टीमसुद्धा आहे. दोन्ही प्रकारचं कीटक जे आहेत हे सर्व प्रकारचे कीटक घालवतं. खोडावरील सुद्धा रिझल्ट आणतं, म्हणजे खोडाच्या कडेला असेल, पानाच्या कडेला पानं वाळणं असेल, त्यानंतर मित्रांनो मावा असेल, तुडतुडे असेल, अशा प्रकारचा चांगला रिझल्ट आपल्याला देतं. तर ह्याची फवारणी तुम्ही करू शकता. खर्च बघायला गेलं तर 100-200 रुपयामध्ये तुमची 1 एकरची फवारणी होऊन जाते. त्यानंतर मित्र विषय होतो की बुरशीनाशक गरजेचं आहे की नाही. तर बुरशीनाशक मित्रांनो गहू पिकावर गंज रोग असेल, करपा रोग असेल, हे दोन प्रकारचे रोग गव्हावर असतात. जर तुमच्या निरीक्षणात येत असेल की गव्हाच्या पानं वाळायला लागली असतील, त्यावर तपकीर रंगाचे डाग दिसत असतील किंवा करपा रोग दिसत असेल, गंज रोग दिसत असेल, तुम्ही गहू पिकावर बुरशीनाशकची फवारणी करू शकता. त्यामध्ये स्वस्तामध्ये आणि चांगला प्रकार जो पर्याय आहे तो आहे मित्रांनो साप, ज्याच्यामध्ये घंटेट आहे, मॅनकोझेप आणि कार्बोनिझम. म्हणजे कार्बोनिझम त्यामध्ये 12% आणि मॅनकोझेप आहे 63%. कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमिक हे दोन्ही प्रकारचं कीटक म्हणजे बुरशीनाशक आहे. हे तुम्ही प्रति लिटरला 2 ग्रॅम प्रमाणे जरी फवारणी केली तरी तुम्हाला गहू पिकावर चांगला रिझल्ट येईल. हे ऑप्शनमध्ये आहेत मित्रांनो, फवारणी करावं असं म्हणजे काही नाही, कीटकनाशक किंवा बुरशीनाशक आहे. महत्त्वाची गोष्ट आपल्याला फक्त युरिया म्हणजे नत्र आपल्याला गव्हाला देणं गरजेचं आहे. आणि एक दुसरी गोष्ट आहे झिंक, जे की चिलटेड स्वरूपातला आहे, हे एक महत्त्वाचं आहे. आणि एखादा टॉनिक मी तुम्हाला शिफारस केला ज्याच्यामुळे गव्हामध्ये फुटव्यांची संख्या आपल्याला जास्त भेटेल. अशा प्रकारचं नियोजन जर करताल तर गहू पिकामध्ये तुम्हाला निश्चितपणे जास्त उत्पादन भेटणार आहे. तुम्हाला अतिरिक्त खर्च करायची गरज पडणार नाही वेगळा युरिया आणि झिंक टाकायची, ज्याचा रिझल्ट आपल्याला जास्त भेटत नाही, हवेद्वारे उडून जातो. याचा रिझल्ट तुम्हाला चांगला भेटतो. ही फवारणी केल्यानंतर तुम्हाला गव्हामध्ये पुढच्या 8 दिवसानंतर सुधार जाणवला तर ते पुढच्या 15 ते 20 दिवसापर्यंत. व्हिडिओ जर आवडले असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.